प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
आम्ही कुठल्या पक्षाचं काम करत नाही, आम्ही फक्त हिंदुत्वावरती काम करत असतो. तर या ठिकाणी सांगतो का आपल्याला आता हे मोर्चे छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणणं, सियावर रामचंद्र की जय म्हणणं हे जरी आपण म्हणत असलो, परंतु आपल्याला रस्त्यावर उतरून ह्या भांडगुळाला मारलं पाहिजे, खऱ्या अर्थाने ही भूमिका ठेवली पाहिजे. या ठिकाणी मी केव्हाच पाहत आहे का पोलिसांनी आपल्याला फार सहकार्य केलं, निश्चितच पोलिसांनी आपल्याला सहकार्य केलं असेल, परंतु पोलिसांची एक भूमिका असती का, प्रशासन म्हणजे काय, तर प्रशासनाला दोन्ही पार्ट्यांमध्ये दंगल घडू नये, परंतु आमची बहीण, आमची आई, आमच्या वहिनी असेल, आमची चुलती असेल, यांच्याकडे घाणेरड्या नजरेने पाहायचं आणि आपण पोलिसांकडे तक्रार करायला जायची. आपल्याला आता तक्रार करून चालणार नाही. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार, हनुमानाची गदा आणि श्रीरामाचा धनुष्यबाण हा खरोखर आपल्या घरात आपल्याला ठेवला पाहिजे. आताच मुलींबद्दल सांगितलं गेलं का आपल्या मुली चुकतात, परंतु मला सुद्धा 4 महिने आहे, 15 पुतण्या आहे, काय मुली चुकतात? अहो त्या मुलींचं वय 14, 15, 16 असतं, त्या वयामध्ये मुलगा असो मुलगी असो, परंतु अहो हे भांडगुळा फक्त आपल्या मुलींकडे एक प्लॅन पूर्वक सर्व करत असतात. ही जो घटना ऐकली, ही घटना ऐकलेली नुसतं प्रेम प्रकरण नाहीये, तर निश्चित त्यांनी पूर्णपणे प्लॅन केलेला आहे आणि या प्लॅन मध्ये कितीतरी लोक सामील आहे. मला या ठिकाणी सांगितलं गेलं का खेडकर साहेबांना याबद्दल कितीतरी मुलांचे नाव दिलेले आहे. त्यांचे नाव दिल्यानंतर खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासन काय मदत करेल, तर ह्या धर्मांतरामध्ये त्या मुलीला, त्या मुलाला कोणी कोणी मदत केली. आपण एवढं जण असताना कोणी सांगितलं का त्या बांडगुळामध्ये त्याची काही गुरमी गेलेली नाही, म्हणजेच गुरमी गेलेली नाही म्हणजे याचा अर्थ असा होता का फक्त हे मोर्चे काढतात, मोर्चे काढतात, उपोषण करतात. आम्ही धर्म परिवर्तनासाठी सरकारला कित्येक वेळा आवाहन केलं, लव जिहाद बद्दल आम्ही आवाहन केलं, गोरक्षणाबद्दल आवाहन केलं, परंतु तेवढ्यावर थांबलं नाही, म्हणून घोटीमध्ये 2 खून करण्यात आले.
ज्यांचे खून झाले ते जे खाटीक होते त्या खाटकांचे 15-15 दिवसाला खून पडले. त्या मुलांना 3 महिन्यामध्ये आम्ही सोडून आणलं. निश्चित याचा गर्व आम्हाला आहे. अहो, ज्या बांडगुळांचे खून झाले, तुम्ही आमच्या माताला मारणार, आमच्या आईला मारणार, तिचे तुकडे करणार आणि गाडीमध्ये घेऊन दुसरीकडे विकायला जाणार. मॉब लिंचिंग मध्ये त्यांना मारण्यात आलं. या ठिकाणी मी गजू घोडके भाषण करायला आलेलो नाही. माझ्यावरती मर्डरचे 3 केसेस आहे. मी निश्चित सांगतो का माझ्यानंतर माझा मुलगा तो छत्रपती घरामध्ये जन्माला आला पाहिजे. तुमच्या मुलांना सुद्धा हे सांगा ताई, तुमच्या मुलांना सुद्धा हे शिकवा का कुठं तरी कोणाची मुलगी असो, कोणाची पण बहीण असो, तिला वाचवायचं, तिला त्या मुलांना शिकवा. आपल्याला नुसता मोर्चा काढून गर्दी करून चालणार नाही. अहो, तो मुस्लिम मुलगा येतोय, तुमची मुलगी पळून नेतोय, तिचं धर्म परिवर्तन करतोय आणि आपण मोर्चा काढतोय. असा मोर्चा काढून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगतो का आता मोर्चा काढून होणार नाही. मी सरकारचा सुद्धा या ठिकाणी निषेध करतो का आजपर्यंत लव जिहादवरती कायदा करत नाही, गोरक्षणावर कायदा करत नाही, लँड जिहादवरती कायदा करत नाही. आणि निश्चित या ठिकाणी मी आपल्याला एकच सांगतो का आपली ताकद आपल्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराज हा दुसऱ्याच्या घरात जन्माला आला पाहिजे. हे न करता आपण आपल्या घरामध्ये छत्रपती कसा जन्माला येईल. निश्चित करोना काळामध्ये आपण भरपूर वाईट पाहिलं, तरुण तरुण मुलं गेले, घरातले कित्येक व्यक्ती गेले. अरे मग असं जर का मरण्यापेक्षा जर का आपला मुलगा छत्रपतींच्या विचाराने जर का त्याला काही झालं, तो जेलला जरी गेला तरी त्याला आम्ही सोडवण्याची आमच्यामध्ये धमक आहे, आमच्यामध्ये ताकद आहे. आता भाऊनी सांगितलं का तुम्ही मुस्लिम मुलींना घेऊन या, आम्ही तुम्हाला सांभाळतो. तर निश्चित ह्या मुलीला तुम्ही जर का त्या मुलांनी नेला असेल तर खरोखर आपल्या मुलांनी सुद्धा आता मागे राहू नये. निश्चित कुठल्याही प्रकारच्या केसेस असेल, पोलीस प्रशासन असेल, त्या टायमाला आम्ही पाहू का प्रशासन काय करतं. दरवेळेस आपण प्रशासनाकडे जातो, प्रशासनाला सांगत असतो का आम्हाला मदत करा, पण प्रशासन सुद्धा कायद्याच्या पुढे काय जाणार आहे. परंतु हे धर्म परिवर्तन जे झालं हे निश्चित ठरून झालेलं आहे. तुम्ही प्रेम करतात हा वेगळा भाग आहे, परंतु धर्म परिवर्तन करत असताना हा प्लॅन पूर्वक इतिहास आहे. नाशिकला सुद्धा एक घटना घडली, त्या मुलीचं धर्म परिवर्तन केलं. यांनी तर पहा गॅझेट सुद्धा मी ऐकलं इथं, यांनी गॅझेट मध्ये सुद्धा हा प्रयत्न केला. म्हणजे त्या मुलीला किती तिचा ब्रेन वॉश करण्यात आलं. आणि निश्चित आपल्या मुलींना सांगा, 10-10च्या ग्रुपनी जर का मुली असल्या आणि एखाद्या मुसलमानांनी जर का नाव घेतलं तर त्याला गोडीत बोलवा आणि त्याला कुत्र्यासारखा मारा. त्या टायमाला खऱ्या अर्थाने हे घाबरतील. अरे मुलं तर मारणारच रे, परंतु मुलींनी सुद्धा ही जर का भूमिका घेतली, एखाद्या मुसलमानाने एखादा हिंदू त्याच्याबरोबर राहतो आणि जर का एखाद्या मुलीचं नाव घेतलं आणि त्या मुलीने जर का त्याला कुत्र्यासारखं मारलं, मग त्याला पोलीस स्टेशनला ओढत न्या. कुठला PI असेल, कोण CP असेल, आणि जर त्यांनी जर का मदत नाही केली तर निश्चित हा गाजू गोडकर सांगतो का त्यांची आम्ही बदली केल्याशिवाय राहणार नाही. तेवढी धमक, तेवढी ताकद आमच्यामध्ये आहे. आणि आपण प्रशासनाला सांगतो का या ठिकाणी आपण जरी मदत केलेली असेल, परंतु या ठिकाणी असलेले 2 नंबर धंदे असतील, अनेक विषयावरती आहे, परंतु यानंतर आपण निश्चित यामध्ये लक्ष द्याल एवढं मी आपल्याला सांगतो.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.